नमस्कार, Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिने आणि त्यातही आपला USP म्हणजे मंगळसूत्र ह्यांचे व्हिडिओ पोस्ट करत असते. खूप जणांनी चॅनलला सबस्क्राईब केलं आहे आणि अतिशय सुंदर प्रतिसाद मिळतो आहे आमच्या या मंगळसूत्रांच्या स्पेशल व्हिडिओजना. इतरही दागिन्यांचे व्हिडिओ आहेत, पण मंगळसूत्राला स्पेशल रिस्पॉन्स आहे सगळ्यांचा आणि त्यासाठी सगळ्यांचं खूप खूप thank you. बऱ्याच कस्टमर्सनी यूट्यूबचे स्क्रीनशॉट घेऊन मग डायरेक्टली माझ्या नंबरला व्हॉट्सअप करून ऑर्डर प्लेस केले आहेत आणि त्यांना ते पार्सल मिळालेही आहेत. पण मग कुठेतरी अशी एक गडबड होते की काही जणं स्क्रीनशॉट पाठवतात, फोनही करतात आणि मग जेव्हा ऑर्डर द्यायची वेळ येते तेव्हा मी त्यांना सांगते की ऑनलाईन पेमेंट आधी करायचं आहे, ॲड्रेस पाठवा, मग मी तुम्हाला पार्सल पाठवेन. मग त्यांचं असं होतं की नाही, आम्हाला कॅश ऑन डिलिव्हरी पाहिजे किंवा मग आम्ही पार्सल मिळाल्यावर पैसे पाठवू. तर मग त्याच्यामुळे त्यांचा ना विश्वास बसत नाही आहे की नक्की आम्ही हे वस्तू पाठवू की नाही. म्हणजे जस्ट हा व्हिडिओ आता रेकॉर्ड करण्याच्या आधी मला एका ताईंचा फोन आला होता, तर त्यांना पण मी हेच सांगितलं. तर त्यांचा सिम्पल प्रश्न होता, आम्ही पैसे पाठवल्यावर तुम्ही पार्सल पाठवणार की नाही याची काय गॅरंटी मग आम्हाला. तर कॅश ऑन डिलिव्हरी न देण्याची दोन महत्त्वाची कारणं आहेत. एक म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी जेव्हा आपण देतो तेव्हा कुरिअर कंपन्यांना एक्स्ट्रा चार्जेस द्यावे लागतात आणि त्याच्यामुळे वस्तूची किंमत वाढते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरीचा ऑप्शन असेल तर बऱ्याचदा कस्टमर असं करतात, ऑर्डर मागवतात आणि आम्ही इथून पार्सलही पाठवतो. ऑर्डर रिसीव्ह व्हायला आलं, ज्या दिवशी पार्सल येतं त्या दिवशी ते नाही म्हणतात आणि मग ते पार्सल रिटर्न येतं. त्याचा पॅकिंग चार्जेस, त्याचा ट्रान्सपोर्टेशनचा खर्च आमचा वाया जातो. कुरिअर कंपन्यांना आम्हाला त्याचे पैसे द्यावेच लागतात. त्याच्यामुळे कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे. मग आता एवढं सांगूनही लोकांचा कधी कधी नाही विश्वास बसत, त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आज मी असे काही रिव्ह्यू घेऊन आली आहे यूट्यूबच्याच लोकांचे, यूट्यूबच्या कस्टमर्सचे माझ्या, ज्यांनी मंगळसूत्र मागवले आणि त्यांचे रिव्ह्यूसुद्धा आलेले आहेत की त्यांना पार्सल मिळाले. तर मी प्रयत्न करते माझ्या ह्या व्हिडिओमध्ये स्क्रीनशॉट मी आता वाचूनही दाखवते आणि मी बाजूला डिस्प्लेसुद्धा करेन. सो तुम्हाला ॲटलिस्ट एक थोडासा कॉन्फिडन्स येईल ह्या व्हिडिओमुळे का होईना, काही जण आणखीन व्हिडिओ ऑर्डर करायला थोडीशी हिंमत एक <laughs> गोळा करतील आणि मला ऑर्डर देतील. सो बरेच आहेत, मी त्यातले आता काही काही सिलेक्ट केले आहेत. सो मी पहिलाच स्क्रीनशॉट इथे तुम्हाला स्क्रीनवर बाजूला दिसत असेल. या स्क्रीनशॉटमध्ये ना ॲक्च्युली स्मिता मॅडमचं एक पार्सल होतं. त्यांनी 2 ते 3 मंगळसूत्र 1200 रुपयाची मागवली होती आणि ज्या दिवशी त्यांना ते मिळालं त्यांनी लगेचच गुरुवारी मिळालं त्यांना, त्यांनी लगेचच लक्ष्मीच्या गळ्यात बघा आपलं गोल्डन कलरचं एक मंगळसूत्र आहे ते त्यांनी लगेचच घातलं. त्यांना व्हॉट्सअप जास्त छान पद्धतीने वापरता येत नाही, तर त्यांनी लगेच मला फोन केला की अतिशय सुंदर मंगळसूत्र आहे आणि त्यांनी ती त्यांची प्रतिक्रिया खूप मला आवडली आणि त्यांनी लगेच तो फोटोसुद्धा पाठवला. दुसरा स्क्रीनशॉट मी पाठवला आहे बघा, तुम्हाला चॅटमध्ये दिसत असेल. मी त्यांना सांगते मंडेला प्रोसेस होईल, ते विचारतात मला किती दिवसात मिळेल वगैरे. 2 to 3 डेजमध्ये मी त्यांना टायमिंग दिला होता. त्यांचं पार्सल हे गोव्याचं पार्सल आहे ॲक्च्युली. तुमची ऑर्डर आम्हाला काल मिळाली, खूप सुंदर आणि छान आहे, thank you so much. ही त्यांची सेकंड ऑर्डर आहे गोव्याच्या कस्टमरची माझ्या.
त्याच्यानंतर सेम यूट्यूबचंच आहे. ह्याच्यात तर बघा इतका छान रिव्ह्यू दिला आहे. त्याच्यात तुम्हाला तिसरा फोटो आहे हा आणि या तिसऱ्या फोटोमध्ये तुम्हाला बाजूला मंगळसूत्रसुद्धा दिसतंय, त्यांनी काढलं आहे. छान आहे, आवडलं मला, असा त्यांनी स्क्रीनशॉट पाठवला आहे. त्याच्यानंतर चौथ्या स्क्रीनशॉटमध्ये पेमेंटचं दिसतंय. ताई छान होतं, छान होतं, खूप आवडलं, वाईफला, बायकोसाठी घेतलं होतं बघा मंगळसूत्र. असेही आहेत बरेच जण. त्यानंतर आहे तिसरा पाचवा स्क्रीनशॉट, ज्याच्यामध्ये तुम्हाला स्क्रीनशॉटमध्ये दिसतंय मी ऑर्डर कन्फर्म केली आहे. हाय मॅम, MSचे पार्सल मिळाले, छान आहे MS, thank you. हे सगळे यूट्यूबचेच कस्टमर्स आहेत आणि यूट्यूबच्याच कस्टमर्सचे आलेले रिव्ह्यू आहेत. माझे रेग्युलर कस्टमर्स अजून तर त्यांचे तर रेग्युलर रिव्ह्यू पण येत नाहीत, कारण की आता इतकं सेल होतं दिवसाला. त्याच्यानंतर अजून एक मी तुम्हाला पाठवलं आहे बघा स्क्रीनशॉट. किती दिवसात येतं? 3 ते 4 दिवसात, पण सेम डिझाईन पाठवा, पार्सल पाठवलं का? कस्टमर्सना तो म्हणजे जेव्हा ऑर्डर करतात तेव्हा भीती असते पैसे पाठवलेत. हो, आत्ता मिळाले पार्सल, छान आहे, असं त्यांनी रिप्लाय केला आहे मला. त्याच्यानंतर एक ठुशी घेतली होती तुमच्याकडून, अजून तुमच्याकडे अजून काय आहे त्याचे फोटो पाठवा. नाही, आमच्या वरच्या चॅटचं दिसतंय, खाली तुम्हाला ठुशी आणि त्याच्यासोबत इयरिंग्स दिसतात. हा तेव्हाचा आहे स्क्रीनशॉट, जेव्हा ना सॅटर्डे संडे ऑफर ठेवली होती फ्री गिफ्टची. त्यांनी ठुशी ऑर्डर केली होती, त्यांना कानातले फ्री गिफ्ट गेले होते आणि त्यांनी पाठवलं आहे thanks. Next आठवा स्क्रीनशॉट आहे. त्यांनी बघा छाया मॅडमनी स्वतःचा ॲड्रेस वगैरे दिला होता. ताई पार्सल रिसीव्ह खूप केलं, खूपच छान आहे. हो, खूपच छान आहे. तुम्हाला आधीचं पार्सल मिळालं का? म्हणजे त्या सेकंड ऑर्डर देत होत्या तेव्हा मी त्यांना विचारलं तर त्या म्हणाल्या हो खूप छान आहे, thank you. Next आहे उद्या सकाळी डिस्पॅच होणार, 2 ते 3 दिवसात मिळेल असं मी त्यांना टाकलं आणि त्यांचा लगेचच आलाय बघा रिप्लाय, मंगळसूत्र मिळालं आज, असं त्यांनी छान पाठवलं इमोजीमध्ये. ऑर्डर रिसिव्ड, नाईस प्रॉडक्ट, 12वं. नेक्स्ट आहे पार्सल मिळाले, खूप छान आहे. मी त्यांना सांगितलं आहे की मिळाल्यावर शक्य असेल तर तुम्ही जमल्यास फोटो पण पाठवा घातलेला. असे बरेच आहेत, सध्या मी एवढे वाचून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हे सांगण्याचा आणि हे एवढं वाचून दाखवण्याचा, तुमचा एवढा वेळ घेण्याचा एकच उद्देश होता की आम्ही कुठल्याही पद्धतीचं फ्रॉड किंवा चिटिंग नाही करत आहोत. तुमचे पार्सल इथून निघतात. कधी कधी एखाद दिवस उशीर होतो, जसं सिम्पल सांगते. आता काही बायका एका वेळेस 3-3 4-4 वस्तू मागवतात, 3 तयार असतात, चौथ्याचं पेंडंट नाही आहे किंवा लाईन नाही आहे, स्टॉकमध्ये नसेल तर ती मग मागवायला लागते. मग ते पार्सल आल्यावर त्याच्यातून ते वस्तू द्याव्या लागतात. मग असं करण्यामध्ये कधी कधी 2 ते 3 दिवस जातात. पार्सल कधी कधी मिळायला उशीर होऊ शकतो, पण पार्सल नाही मिळालं असं होणार नाही. त्यातही एक छान गोष्ट आहे, सातारामधल्या एका मॅडमचं पार्सल होतं, शीतल मॅडमचं.
पार्सल पाठवून 8 ते 10 दिवस झाले, पार्सलच नव्हतं मिळालं. आम्ही ऑनलाईन ट्रॅकिंग केलं तर ते साताऱ्याच्याच कुठल्या तरी पोस्ट ऑफिसमध्ये होतं. पण त्या मॅडम इतक्या छान होत्या, त्यांनी सगळं काम स्वतःचं ॲडजस्ट करून त्या पोस्टमध्ये गेल्या, त्यांनी स्वतःचं पार्सल शोधून काढलं आणि त्यांना ते मिळालं. आणि त्या सारख्या मला फोनवर म्हणायच्या, तुम्ही टेन्शन घेऊ नका, पार्सल मी शोधणार, पार्सल मी शोधणार, तुम्ही पाठवलंय ना. म्हणजे त्या त्या ताईंचा इतका छान कॉन्फिडन्स बघून मला इतकं बरं वाटलं की काहीच नाही ना, म्हणजे आम्ही एकमेकींना पाहिलं नाहीये किंवा भेटलो नाहीये, फक्त फोनवर आहोत आणि एवढा त्यांनी कॉन्फिडन्स माझ्याबद्दल दाखवला. त्यांना पार्सल मिळालं, त्यांना ते आवडलं सुद्धा. आणि मग अशा कधी कधी ताई किंवा मैत्रिणी भेटल्या की खूप बरं वाटतं की हा चला, कोणीतरी विश्वास ठेवतंय आणि आपल्याला त्याची ऑर्डर देते. सो तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ बघा आणि लवकरात लवकर तुमची ऑर्डर बुक करा. जर तुम्ही सिलेक्ट केलं आहे पण राहिलं आहे की अरे ह्यांना ऑर्डर करू की नको, तर हा व्हिडिओ बघा आणि बिंदास ऑर्डर करा. Thank you.